आपण सगळे आईवर प्रेम करतो तसे मातृभाषेवर करावे, असे प्रतिपादन साहित्यिक डॉक्टर माणिक बनकर यांनी केले. कराड येथील सावित्रीबाई फुले ग्रंथालय व कराड नगर परिषद शाळा क्रमांक 9 यांच्या संयुक्त विद्यमानाने अभिजात मराठी भाषा सप्ताह हा कार्यक्रम PD Patil सभागृहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून साहित्यिक डॉक्टर माणिक बनकर उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले,
गण्या आणि त्याची आई. आईने सांगितलं किंवा तुझ्या मामाने मोठा बंगला बांधलेला आहे, त्याची वास्तुशांती आहे, तर त्या वास्तुशांतीला आपल्याला जायचं आहे. गण्याला काय झालं असेल, त्याला मनोमन आनंद झाला आणि चाणक्य बुद्धीने तो बंगला आतमध्ये फिरून बघू लागला. आई बरोबर तो फिरत होता, मामाही होता, मामी होती, बंगला बघत होती. एक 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 दृश्य नवीन त्याला बघायला मिळत होतं. कारण ह्याचं जे घर होतं एक साधं पडकं घर होतं, जुन्या टाईपचं घर होतं, त्यामुळे त्याला एक नवीन वास्तू नवीन बघायला मिळाल्यामुळं त्याचा आनंद वाढतच चालला होता.
या प्रसंगी शिकलगार सर यांनी मुलांना खाऊ वाटप केला. या प्रसंगी सौ संगीता यादव, सुनील चाळके, सौ अंजली कदम, सुशांत शिंदे, सौ निलिमा पाटील, ग्रंथालयाचे संस्थापक चंद्रशेखर खेतमर व सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक अरविंद पाटील यांनी मनोगत व्यक्त करून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रशेखर खेतमर यांनी केले, तर सूत्रसंचालन अर्चना मुंडेकर यांनी केले. आभार ग्रंथपाल शीतल खेतमर यांनी मानले. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक दादाराम साळुंके, कराड.